नमस्कार सर्वांना. सद्गुरुनाथ महाराज की जय. मित्रो, संतकवी दासगणू महाराज वाङ्मय दर्शन या माझ्या पुस्तकाचं अभिवाचन उपक्रम आपण चातुर्मास अंतर्गत करीत आहोत. या प्रकरण दुसरं महाकाव्य या शीर्षकाचं आहे. यातील पहिला भाग आपण ऐकला, आज दुसरा भाग सादर करतोय. त्यानुसार विवेचन करतो. श्री दासगणू महाराजांनी आपल्या महाकाव्याची रचना केली. भक्ती लीलामृत, संत कथामृत व भक्ती साम्रा सारामृत या तीन ग्रंथातून महाराजांनी निरनिराळ्या संतांची चरित्रे वर्णिली आहेत. या सर्व व्यक्ती जरी निरनिराळ्या प्रांतात, निरनिराळ्या जातीत, निरनिराळ्या परिस्थितीत, निरनिराळ्या काळी जन्म पावलेल्या असल्या तरी सर्व एकाच संत कुळातील आहेत. या तिन्ही ग्रंथातील काव्यसंख्या व प्रकरण संख्या ही महाकाव्याला साजेल अशीच विशाल आहे. त्यातील सर्व व्यक्ती प्रत्यक्ष होऊन गेलेल्या म्हणजे ऐतिहासिक आहेत. गावगाव जाऊनच श्री दासगणू महाराजांनी त्यांची शक्यतो साधार माहिती मिळवलेली आहे. या कथा सज्जनाश्रित आहेतच. वर्णन करीत असताना ओघाओघाने सज्जन स्तुती व दुर्जन निंदाही अध्याया अध्यायातून मोठ्या मार्मिकपणाने दासगणूंनी गोवलेली आहे. चारापैकी धर्म आणि मोक्ष या दोन पुरुषार्थाचा अवलंब करून त्यांना अनुकूल होतील असे अर्थकामासंबंधीचे नियम सांगून हे ग्रंथ रचिले आहेत. महाकाव्यातील नियमाप्रमाणे निरनिराळी वर्णने यात भरपूर आलेली आहेत. दीर्घ महाकाव्याला शोभेल असा एकटा ओवी छंदच व्यास वाल्मिकींच्या अनुष्टुभाप्रमाणे सुटसुटीत म्हणून या ग्रंथातून वापरलेला आहे. ज्या श्रीधर, महिपती, मुक्तेश्वरांचा आदर्श दासगणू महाराजांच्या डोळ्यापुढे होता, त्यांनीही एकच एक हा ओवी छंद हाताळलेला आहे. दासगणू महाराजांचे उर्वरित तीन ग्रंथ श्री गजानन विजय, शेगावचे गजानन महाराज, मध्व विजय, पूर्णप्रज्ञ श्री मध्वाचार्य आणि श्री शंकराचार्य चरित्र जगद्गुरू श्री आद्य शंकराचार्य यांच्या जीवनवृत्ताचे सांगोपांग वर्णन करणारे असल्यामुळे ही तिन्ही स्वतंत्र अशी महाकाव्य आहेत. या प्रत्येक ग्रंथाचा आरंभ विस्तृत नमनाने झालेला आहे, पण प्रत्येक अध्यायाच्या आरंभीही मोठी भावपूर्ण अशी नमने या ग्रंथातून आढळतात.
महाराजांनी लिहिलेल्या संतचरित्रात्मक ग्रंथाची वर्णन पद्धती सामान्यतः पुढीलप्रमाणे आहे. ज्या संताचे चरित्र असेल त्याचे स्थळ, काळ, आईबाप, बाळपण, घरची परिस्थिती, परमार्थाकडे असलेली त्याची ओढ, त्याला घडलेले सद्गुरुदर्शन, त्याने केलेली सद्गुरुसेवा आणि सद्गुरूकडून मिळालेला कृपाप्रसाद, त्यामुळे झालेली पूर्ण अवस्था इत्यादींची माहिती ऐतिहासिकदृष्ट्या प्र ऐतिहासिकदृष्ट्या प्रधान देऊन नंतर सिद्धावस्थेमध्ये त्यांच्या हातून घडलेले चमत्कार हे सांगावायचे. ते सांगत असताना ज्या ज्या व्यक्तींचा त्या सत्पुरुषाशी संबंध आला असेल त्या त्या व्यक्तीस त्या संतांचे मुखातून समयानुरोधाने अध्यात्मविचार, सगुण भक्ती, धर्म, नीती, सामाजिक नीतिनियम, दंभाचाराचा त्याग, भूतदया, संयम, समन्वयाची बुद्धी इत्यादीचे ज्ञान देऊन त्यांना सन्मार्गी लावायचे. या गोष्टीचे प्रतिपादन करीत असताना त्यात रसाळपणा आणण्यासाठी पर्वत, नद्या, ऋतू, दिन रजनी, वने, नगरे इत्यादी निसर्गदृश्यांची वर्णने मधून मधून करावयाची. मनोरंजक होतील असे लोकव्यवहार व व्यक्तिस्वभाव या संबंधीचे चटकदार असे चुटके सांगायचे घ्यावायचे. तसेच या लेखनात म्हणींची व सुभाषितांची पखरण करावायची. भक्ती, करुण, वत्सल इत्यादीपैकी प्रकरणाला अनुकूल अशा क कवी एखाद्या रसाचा आविष्कार करून त्यात रसमयता आणायची. शेवटी सत्पुरुषाच्या समाधीचे वर्णन करून त्यात शिष्य प्रशिष्यांची संप्रदाय परंपरेची माहिती देऊन हे चरित्र पुरे करावायचे. ही सर्व माहिती काल्पनिक नाही. श्री दासगणू महाराजांनी स्वतः ठिकठिकाणी जाऊन पूर्ण चौकशी करून त्या त्या ठिकाणी मिळणारे ग्रंथ व कागदपत्र पाहून विश्वसनीय व्यक्तींशी चर्चा करूनच ही माहिती गोळा केली. अनेक ठिकाणी माहिती देणाऱ्यांची व ग्रंथाची नावेही त्यांनी उल्लेख केलेली आहेत. हे महाकाव्यविषयक प्रकरण अभिवाचन आज मी या भागात केलं. या पुढच्या भागामध्ये आपल्याला श्री दासगणू विरचित ओवीबद्ध संत चरित्रे याविषयी माहिती मिळेल. तोपर्यंत सद्गुरुनाथ महाराज की जय. हा एक प्रकरण आपल्याला महाकाव्यविषयक कसं वाटलं, अभिप्राय जरूर द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.